सर्वसामान्यांचे मिनी मंत्रालय अर्थात जिल्हा परिषद गटांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तसेच तालुका स्तरावर पंचायत समिती गणासाठी सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 30 साठी आरक्षण सोडत पार पडल्यापासून भुसावळ तालुक्यातील गटांमधील आणि पंचायत समितीमधील जागांसाठी स्थानिक पातळीवर निवडणुका आणि राजकीय समीकरणं महत्त्वाची मानली जात आहेत. अशातच भुसावळ तालुक्यातील साकेगाव, कंडारी, खडका गटातून SC राखीव प्रवर्गातून आपले राजकीय भवितव्य आजमावण्यासाठी राजकीय पक्षाकडून तिकीट मिळाल्यास, नाहीतर अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत राजकुमार वानखेडे यांनी आपल्या प्रभागात मोर्चे बांधणीला सुरुवात करत प्रभागात संपर्क वाढवण्यास सुरुवात केली असल्याचं दिसून येत आहे. भुसावळ तालुक्यामधील इच्छुकांनी आपापल्या स्तरावर तयारी सुरू केली असली तरी अधिकृत घोषणा आणि तारखा राज्य निवडणूक आयोगाकडूनच दिल्या जातील हे मात्र निश्चित. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.